सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र वाघापूर इथल्या नागदैवत ज्योतिर्लिंगाची नागपंचमी यात्रा भक्तिमय वातावरणात पार पडली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते पहाटे पूजा आणि महाआरती करण्यात आली. यात्रेनिमित्त गारगोटी आगारातून ST बसेसची सोय केली होती, पण गारगोटी डेपोच्या कारभाराचा पहाटेच बोजवारा उडाला. त्यामुळे भाविकांना पहाटेच्या सुमारास 2 तास ताटकळत राहावं लागलं. भुदरगड तालुक्यातील वाघापूर इथं नागदैवत ज्योतिर्लिंग देवस्थान हे प्राचीन काळातील देवस्थान असल्यानं अनेक वर्षांपासून नागपंचमीनिमित्त या ठिकाणी मोठी यात्रा भरते. या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून लाखो भाविक येतात. पहाटे 5 वाजता पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सौ विजयालक्ष्मी आबिटकर यांच्या हस्ते अभिषेक, महापूजा आणि काकड आरती करण्यात आली. महाआरतीनंतर मानाची नागमूर्ती कुंभारांच्या घरातून ज्योतिर्लिंगाच्या प्रांगणात वाजत गाजत आणण्यात आली. महिलांनी मातीच्या नागदेवतेची मनोभावे पूजा केली. नागमूर्तीला लाया वाहण्यात आल्या. वाघापूर हे गाव केदारलिंगामुळे नावारूपाला आलंय. दरम्यान सर्प मारू नका, तो शेतकऱ्यांचा मित्र आहे असं आवाहन वनविभागाच्या वतीनं करण्यात येत होतं. यात्रा काळात नारळ, साखर, कापूर, हॉटेल, लहान मुलांची खेळणी विक्रेते, खाद्य दुकानं यांची लाखो रुपयांची उलाढाल झाली. यात्रा काळात भाविकांना ये जा करताना कोणतीही अडचण होऊ नये यासाठी देवस्थान समितीचे अध्यक्ष सरपंच बापूसाहेब आरडे, धनाजी एकल तसंच समिती सदस्य, विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी यात्रेचं नियोजन केलं होतं. दरम्यान भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाल्याचा गैरफायदा घेऊन चोरट्यांनी एका महिलेचे दागिने लंपास केले. यात्रेसाठी Kolhapur गारगोटी, राधानगरी, कागल बस स्थानकातून खास ST बसची सोय करण्यात आली होती. मात्र गारगोटी आगाराच्या भोंगळ कारभाराचा फटका भक्तांना बसला. पहाटे बसची सोय असल्यानं भक्तांनी वाघापूरला जाण्यासाठी गारगोटी आगारात गर्दी केली होती. पण बसचं नियोजन नसल्यामुळं सुमारे 2 तास भक्तांना ताटकळत उभं राहावं लागलं. त्यामुळं भक्तांमध्ये STच्या कारभाराविषयी नाराजी व्यक्त होत होती. यात्रा काळात काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी भुदरगड पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता.